कवी काशीनाथ महाजन यांच्या पान हिरवे या मनाचे या गझल संग्रहाचे दिनांक एक मे दोन हजार चोवीस रोजी प्रकाशन झाले. या निमित्ताने काशीनाथ महाजन कोण आहेत या त्यांची थोरवी सांगणाऱ्या सुप्रसिद्ध गझलकारा उर्मिलामाई बांदिवडेकर यांच्या रचनेचे मी महेंद्र सुधाकर महाजन अभिवाचन करीत आहे. डोळस माणसापेक्षाही डोळस आहे ज्यांचे मन, डोळस माणसापेक्षाही डोळस आहे ज्यांचे मन, ते आहेत काशीनाथ महाजन. गझलेचा पेग घेताच जे जातात झिंगून, गझलेचा पेग घेताच जे जातात झिंगून, ते आहेत काशीनाथ महाजन. सदैव गझलेतच गुंतून पडलेले असते ज्यांचे मन, सदैव गझलेतच गुंतून पडलेले असते ज्यांचे मन, ते आहेत काशीनाथ महाजन. अंधाराच्या गुहेत राहूनही उजेडातील आठवणींना जपणारे आहे ज्यांचे मन, ते आहेत काशीनाथ महाजन. अनेक मैफिलींना हजर राहून आपल्या मनचक्षूंनी जे कवींचे व शायरांचे घेतात दर्शन, ते आहेत काशीनाथ महाजन. परिस्थितीच्या वावटळीतही पान हिरवे या मनाचे असे सांगतात ठासून, परिस्थितीच्या वावटळीतही पान हिरवे या मनाचे असे सांगतात ठासून, ते आहेत काशीनाथ महाजन. सळसळणाऱ्या पिंपळासारखा त्यांचा हा संग्रह आल्हाद देणारा आहे. शेवंतीच्या फुलासारखा विविध विषयांच्या दाट पाकळांनी सजला आहे. शांत तेवणाऱ्या निरांजनासारखा मनाला आनंद देणारा आहे. पान हिरवे या मनाचे या त्यांच्या गझल संग्रहास माझ्या खूप खूप शुभेच्छा. उर्मिला बांदिवडेकर.